हाय, आजच्या व्हिडिओ तुम्ही बघणार आहात गणपती कारखान्यात गणपती आणा. आत्ता आपण जात आहोत गणपती कारखान्यात गणपती आणायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गाड्या येतात इथं, हे करू नका, मस्ती करू नका.
वाजव वाजव.
पाट्या पोरांना पाट्या, सगळ्या पोरांना पाट्या. पाटी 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 बाहेर.
हा तुम्ही दगडूशेठ बघत आहात. हे सगळे गणपती आहेत. तुम्ही आता बघत आहात सगळे गणपती. हे सगळे दगडूशेठ. हे बघा पुढचे हे गणपती. तुम्ही आता गणपती गणपती बघत आहात इथं.
नाही तो नंतर तो.
असंच.
वाढवलीस कशाला ती खाली?
हे बघा किती सारे गणपती आहेत इथे. किती चांगले चांगले गणपती आहेत. हे बघा, इथं पण तुम्ही बघत आहात.
रथात आहे.
हा तुम्ही रथातला गणपती बघत आहात. हा बघा, हा पण गणपती मस्त आहे आणि हा पण किती चांगले चांगले गणपती आहेत वरती. हे बघा, सगळे गणपती बघत आहात तुम्ही आणि एवढे चांगले चांगले गणपती आहेत. हे बघा, हा पण गणपती बघत आहात. अजून हा किती सारे गणपती बघत आहात तुम्ही.
हो हो, पुढल्या वर्षी असं सांगा.
असं हा बघा, हा पण बघत आहात तुम्ही, किती मस्त आहे. तुम्ही हा आमचा गणपती आहे, किती सुंदर आहे बघा. तुम्ही बघत आहात तुम्ही.
तुला कुठला पाहिजे बघ, चॉईस कर.
आता
ये इकडं.
हे इथं तुम्ही गणपती बघत आहात, चांगला आहे खूप. हे बघा, हे तुम्ही गणपती बघत आहात. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, हा पण तुम्ही बघत आहात, किती चांगले चांगले गणपती आहेत इथे.
आणि त्याला पीओपी पूर्ण पॅक केलं.
हा तुम्ही आमचा गणपती बघत आहात, किती चांगला आहे.
दरे घे.
आहे तुला एक.
हा बघा आमचा गणपती.
हा तो घाल.
गणपती बाप्पा. आता तुम्ही बघत आहात गणपती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए दीप, रिक्षा बघ मागं.
ए रिक्षा बघा, गाडी बघा.
गणपती बाप्पा
अरे मध्ये नको येऊ. गाड्या बघ, गाड्या आहे.
मोरया मोरया. उंदीर मामा की.
चला ये पुढे चला, पुढे चला.
राजेश काकांना पण घे. राजेश काकांना, बाबा ना.
साईडला थांबते.
मोरया. दीप दीप. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोबाईल अच्छा है ना, दो तीन फोटो मार, लाइट आएगा तो.
मंगल मूर्ती.
लाईट लाईट वर घे.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
मंगल मूर्ती उदर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
दीप, गाडी येते मागना दीप.
हे बघा, तुम्ही गणपती बघत आहात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
नीट वाजव बघून.
गणपती बाप्पा मोरया.
पाठी बघ, पाठी बघ. बाबांना पण घे.
पुढं.
15 से 15.
मोरया मंगल मूर्ती की
उंदीर मामा की
जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती की.
गणपती बाप्पा
मोरया.
अरे मला उंदीर मामा घेतला मी. चला लवकर.
चला, कुठे जायचं तुला?
म्हणजे आतमध्ये जा लवकर.
इथं आल्यानंतर करू ना.
फोटो काढायचे काय?
ठीक आहे.
दोन दोन उंदीर ठेवूया काय का?
शांत बस.
इकडे मागे दीप.
पाठ इकडं.
पुढं कर, कुठं पाठ करायचं आहे?
इकडं माझ्याकडं.
मंगल.
हे भाई, आता ही आरती तरी वर ठेवतो चालेल ना?
ठेव तिथं वरती.